हो लागला जीवाला असा छंद सावळा रे विठ्ठला. वाळवंटी बोलावतो तुझा सोहळा रे विठ्ठला. हो मुखी तुझे नाम गोड, टाळ मृदुंगाची जोड. मुखी तुझे नाम गोड, टाळ मृदुंगाची जोड. मना लागली ओढ तुझ्या पंढरीची विठ्ठला. मना लागली ओढ तुझ्या पंढरीची विठ्ठला. मना लागली ओढ तुझ्या पंढरीची विठ्ठला.
लाडके भाऊ आमचे, आमचा एवढं एक समजा सत्कार श्रावण बाळापेक्षाही जास्त करण्यात आला, त्याच्याबद्दल धन्यवाद. तसेच आमची एवढी सोय आणि सगळी व्यवस्था, सगळे व्यवस्थापक, सगळे तुमचे कर्मचारी आमच्या सेवेला ओतून पडले, त्याच्याबद्दलसुद्धा धन्यवाद.
गिरीश भाऊ हे आमचे लाडके भाऊ, जसे आम्ही त्यांच्या लाडक्या बहिणी तसेच लाडके भाऊ. तर आम्हाला गरीब गोर गरिबांना सगळ्यांना त्यांनी मदत केली, खूपच भारी. आम्ही सगळा परिवार आम्हाला हे विठोबाचं दर्शन पंढरपूरला आम्ही चाललो.
हो ज्ञानियाचे कैवल्य तू, जनीचा तू जनार्दन. एक तूच नाथांचा रे चराचरासी व्यापून. हो ज्ञानियाचे कैवल्य तू, जनीचा तू जनार्दन. एक तूच नाथांचा रे चराचरासी व्यापून. ए तूच तुक्यातला राम, नामा घेई तुझ नाम. गोरोबाचा सावळा तू, घन निळा घन श्याम. हो नवका पंढरी तुझी, भुवरी वैकुंठ धाम. नवका पंढरी तुझी, भुवरी वैकुंठ धाम. मिळ जीवाला राम तुझ्या पायरीशी विठ्ठला.
मना लागली ओढ तुझ्या पंढरीची विठ्ठला.
मला आनंद होतो या गोष्टीचा की आपल्याला दर्शन घेण्याचा योग मला या ठिकाणी आला आणि आपण ठरवलं की दरवर्षी अकरा बारा हजार वारकऱ्यांना पंढरपूरला घेऊन जायचं.
हो सावळी तुझी रमाया, सावळ तुझ ते क्वाड, जन्माच्या रिंगनिया धावर जीवाच घोड. हा हो सावळी तुझी रमाया, सावळ तुझ ते क्वाड, जन्माच्या रिंगनिया धावर जीवाच घोड. दिसता कळस तुझा मन इरुनिया जाई, लागे ओढगा भाराची तुझ्या सावळे विठाई. हो असावला जीव माझा तुझ्या दरसना पायी, असावला जीव माझा तुझ्या दरसना पायी, भागविशी लवलाही भूक अंतरीची विठ्ठला. मना लागली ओढ तुझ्या पंढरीची विठ्ठला. मना लागली ओढ तुझ्या पंढरीची विठ्ठला.